पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या गर्दीत चोरटे हात साफ करत होते. पंढरपूर शहर पोलिसांनी गेल्या काही दिवसात नामदेव पायरी व बसस्थानक परिसरातून भाविकांचे चोरी गेलेले 24,14,000 रुपयांचे सोन्याचे दागिने शोधून काढून ते जप्त केले आहेत. या प्रकरणी 13 चोरट्यांना पोलिसांनी जेरबंद केले आहे. पंढरपुरात आषाढी एकादशी निमित्ताने दर्शनासाठी लाखो भाविक दाखल होत आहेत. आताच नव्हे तर मागील काही दिवसांपासून भाविकांची गर्दी सुरूच आहे. या गर्दीत चोरटे संधी साधत असल्याचे पाहण्यास मिळाले. गेल्या काही महिन्यात विठ्ठल मंदिर परिसरातून भाविकांच्या अंगावरील दागिने चोरी गेल्याच्या घटना घडल्या आहेत. वारीच्या तोंडावर पंढरपूर शहर पोलिसांनी मागील काही महिन्यात झालेल्या चोऱ्यांचा तपास केला असता यामध्ये 13 संशयित आरोपींना अटक करून त्यांचे 34 तोळे 4 ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध दागिने हस्तगत केले आहेत. दरम्यान यंदाच्या आषाढी वारीसाठी मोठी गर्दी होणार आहे. या गर्दीचा फायदा उचलत चोरटे हात साफ करत असतात. यामुळे वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी पोलीस सज्ज आहेत. शिवाय यात्रा कालावधीत ड्रंक अँड ड्राईव्हच्या घटना घडू नयेत यासाठी राष्ट्रीय महामार्गावरील प्रत्येक टोल नाक्यावर वाहन चालकांची तपासणी केली जाणार असल्याचे पोलीस अधीक्षक शिरीष देशपांडे यांनी सांगितले आहे.